लालटाकी रोडवरील maharashtra बालक मंदिर शाळेत पूर्व प्राथमिक बालवाडी विभागातील मुलांच्या स्वागत समारंभात मुलांच्या हस्ते हवेत फुगे सोडून तसेच गुलाब पुष्प आणि पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मुलांकरता काहीतरी नवीन देण्याच्या उद्देशाने जोकर आणि डोनाल्ड डक यांनाही शाळेत आणण्यात आले. यावेळी अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या खजिनदार ॲडव्होकेट दिपलक्ष्मी म्हसे, संस्थेच्या सदस्या कल्पना वायकर, माजी मुख्याध्यापक सुरेश शेवाळे, मुख्याध्यापिका अर्चना गिरी, बालवाडी प्रमुख लता मोढवे, पालक नवनाथ खराडे, मनपाच्या ओंकारनगर शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी आदी उपस्थित होते. बालवाडी हा मुलांच्या आयुष्यात महत्त्वाचा पाया असतो. त्यांच्या जडणघडणीत तो महत्त्वाची भूमिका बजावतो, असे यावेळी बोलताना दिपलक्ष्मी म्हसे म्हणाल्या. तसेच विद्यार्थ्यांकरता शाळेने घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. शाळेच्या माध्यमातून नेहमीच काहीतरी वेगळे देण्याचे काम केले जाते. मुलांच्या आणि पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा फार महत्त्वाचा आहे आणि तो या माध्यमातून नक्कीच मिळतो, असे यावेळी बोलताना मुख्याध्यापक अर्चना गिरी म्हणाल्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.